Mahalokwani, आवाज जनतेचा. भारत पाक सीमेवरून मोठी बातमी. पाकिस्तानने काल रात्री नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेसह अनेक ठिकाणी स्वार्म ड्रोन म्हणजेच झुंडीने ड्रोन्स पाठवले. उधमपूर, सांबा, जम्मू, अखनूर, नगरोटा आणि पठाणकोटमध्ये भारतीय सैन्याच्या एअर डिफेन्स युनिट्सने काउंटर ड्रोन ऑपरेशनमध्ये पन्नास पेक्षा अधिक ड्रोन्स पाडले. भारत पाकिस्तान युद्धाच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची तिन्ही दलांच्या प्रमुखांसोबत दोन तास बैठक झाली आहे. संरक्षण मंत्र्यांनी या बैठकीतून सद्यस्थितीचा आढावा घेतला. तसेच वायुसेनेच्या प्रमुखांनी या बैठकीत संरक्षण मंत्र्यांच्या कारवाईची माहिती दिली. पाकने जम्मू काश्मीरमधील अनेक ठिकाणी हल्ल्याचा प्रयत्न केला, मात्र भारतीय लष्कराने पाकचे हल्ले उधळून लावले. पाकचे ड्रोन हल्ले भारताने हवेतच परतवले. आपली कारवाई पाकच्या कुरापतीमुळे सुरू झाली, अशी प्रतिक्रिया जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी माध्यमांसह बोलताना दिली. Mahalokwani News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अपडेट रहा.